अक्षय सारख्या जे नराधामांना आपण फास्ट ट्रॅक कोर्ट करून फाशीची शिक्षा त्यांना दिली पाहिजे आणि जे। ला ती पण भर चौकात दिली पाहिजे ज्याला पोलीस कस्टडीमध्ये माणूस आहे तो बंदुकीपर्यंत पोहोचलाच कसा आणि आपल्या पोलीस यंत्रणेपैकी आपल्या एका पोलीसला गोळी लागची ही किती म्हणजे अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे मग ह्या राज्यामध्ये पोलीस ही असुरक्षित नाही आहे हा अटॅक झालाच कसा हा एक महत्वाचा प्रश्न आहे की तिथे सीसीटीव्ही आहे त्याचा तर मग तो सीसीटीव्ही आपल्याला दाखवला गेला पाहिजे त्याच्यात अनेक लूप होल्स दिसत आहेत जे काही सरकारकडून येत आहे त्याच्यावरून त्याच्यामुळे मला असं वाटतं तो सगळा रिपोर्ट येण्यासाठी आपण सगळ्यांनी थांबलं पाहिजे पहिला मुद्दा आणि दुसरे अतिशय ज्या पद्धतीने म्हणजे मला काय जी अक्षयचं घाल झालं त्याची नाहीच आहे कारण का मला असं माझी विनंती सरकारला होती की अक्षय सारख्या जे नराधामांना आपण फास्ट ट्रॅक कोर्ट करून फाशीची शिक्षा त्यांना दिली पाहिजे आणि ती पण भर चौकात दिली पाहिजे म्हणजे एक समाजात मेसेज जायला पाहिजे की अशा गोष्टीसाठी झिरो टॉलरन्स कुठलाही सरकार असू दे हा राजकीय विषय नाहीच का हा पहिला मुद्दा दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा की ज्याच्या ज्याला पोलीस कस्टडीमध्ये माणूस आहे तो बंदुकीपर्यंत पोहोचलाच ला कसा आणि आपल्या पोलीस यंत्रणेपैकी आपल्या एका पोलीसला गोळी लागची ही किती म्हणजे अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे मग ह्या राज्यामध्ये ही सुरक्षित नाही आहे हा अटॅक झालाच कसा हा एक महत्वाचा प्रश्न आहे की तिथे सी सी टी व्ही आहे त्याचा तर मग तो सीसीटीव्ही आपल्याला दाखवला गेला पाहिजे आणि जर एक पोलीस होते अनेक पोलीस होते मग आपल्या पोलीस वाचवण्यासाठी काय तिकडे झालं उद्या कुठलाही गुन्हेगार बघेल आणि जणू काय सिनेमा आहे अशा गोष्टी करेल हा देश कुणाच्या मनमर्जीने चालत नाही तो संविधानाने चालतो आणि संविधानामध्ये ह्यातली कुठली कृती बसते हाच मोठा प्रश्न म्हणतायत की विरोधकांना या सगळ्याचा लोकशाही हो प्रत्येकाला बोलायचा अधिकार लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा आधी केले हा पण हाच प्रश्न मी सकाळपासून विचारते जेव्हा मी तो पूर्ण व्हिडिओ पाहिला हा प्रश्न म्हणून मी काल प्रेसशी घाईगियानी का नाही बोलले कारण मलाही म्हणजे वाटत होता नंतर सगळ्या चॅनलवर एन्काउंटर शब्द महाराष्ट्रात एन्काउंटर हा शब्द मी ऐकलेला नाही अनेक राज्यांमध्ये एन्काउंटर येतात पण महाराष्ट्रात एन्काउंटर हा शब्द मी कधीच खरं तर ऐकलेला नाही त्यामुळे मग एन्काउंटर आहे का नक्की काय झालं त्याचं जा उत्तर सरकारने दिलं पाहिजे आणि ज्याचं आता तो मी तर म्हणत होते हात बांधले तो, तो तुम्ही पुढचं दाखवताय की जर काळा कपडा होता चे, तोंडा चेहऱ्यावर पूर्णपणे झाकलेला होता मग त्यांनी ती बंदूक घेतलीच कशी पोलिसाला गोळी लागलीच कशी याची उत्तरं सरकारला द्यावी लागतील

जाहीर रित्या आम्ही याला फाशी देऊ हे म्हणलं होतं की नाही सरकार मग या सरकारने काय केलं एफ आय आर ला किती वेळ लागला आणि का एवढा वेळ लागला या सगळ्याची उत्तरं सरकारला द्यावी लागतील सरकारला सुटका नाही याच्यातून आणि ही पार्श्वभूमी असली ती ही एक बाजू पण त्याचबरोबर यांचे वाचाळवीर काय बोलतात याच्यातूनही या सरकारला सुटका नाही आणि महागाई बेरोजगारी आणि या सर, सरकारचा भ्रष्टाचार या सगळ्याची उत्तरं या सरकारला द्यावी लागतील